वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network. मले घर नाही रहायाला, हे कोणाला मी दावू? मले घर नाही रहायाला, हे कोणाला मी दावू? सांग ना रे भाऊ, मी झेंडा कुठे लावू? सांग ना रे भाऊ, मी झेंडा कुठे लावू? फाटकाच पदर, तुटकंच घर, हे कोणाला रे दावू? फाटकाच पदर, तुटकंच घर, हे कोणाला रे दावू? सांग ना रे भाऊ, मी झेंडा कुठे लावू? सांग ना रे भाऊ, मी झेंडा कुठे लावू? खाली धरती वरती आकाश, खाली धरती वरती आकाश, कपडा नाही लेयाला, हे कोणाला रे दावू? सांग ना रे भाऊ, मी झेंडा कुठे लावू? सांग ना रे भाऊ, मी झेंडा कुठे लावू? अभिमानाचा झेंडा दुनिया लावेल घरावर, अभिमानाचा झेंडा दुनिया लावील घरावर, मी कुठे लावू? जीव माझा झेंड्यावर, कोणाला मी दावू? सांग ना रे भाऊ, मी झेंडा कुठे लावू? सांग ना रे भाऊ, मी झेंडा कुठे लावू? उघड्यावरचा संसार गेला पुरामध्ये वाहून, उघड्यावरचा संसार गेला पुरामध्ये वाहून, मरण झालं स्वस्थ उघड्या डोळ्याने रे पाहू. सांग ना रे भाऊ, मी झेंडा कुठे लावू? सांग ना रे भाऊ, मी झेंडा कुठे लावू? हेटाळणी केली ज्यांनी आजवर झेंड्याची, हेटाळणी केली ज्यांनी आजवर झेंड्याची, तेच लागले आता गुणगान गाऊ. सांग ना रे भाऊ, मी झेंडा कुठे लावू? सांग ना रे भाऊ, मी झेंडा कुठे लावू? कष्टाची आमच्या चटणी भाकर आनंदाने खाऊ, कष्टाची आमच्या चटणी भाकर आनंदाने खाऊ, नसले जरी घर तरी तिरंगा आमची शान, त्याला छाताडावर लावू. चल ना रे भाऊ, झेंडा डोक्यावरच लावू, कारण झेंड्यावरील चक्र आनबान शान आमची, झेंड्यावरील चक्र आनबान शान आमची, साऱ्या दुनियाला दावू. चल ना रे भाऊ, झेंडा छाताडावर लावू. चल ना रे भाऊ, झेंडा डोक्यावरच लावू. चल ना रे भाऊ, झेंडा डोक्यावरच लावू. जय भीम, नमो बुद्धाय.